मुंबईच्या माजी महापौर किशोरी पेडणेकर यांनी नुकतेच केलेलं एक ट्विट सध्या सोशल मीडियावर चर्चेचा विषय ठरलाय. समजायला उशीर झाला पण अनुभव मोठा मिळाला. आपलं कुणीच नसतं हे आपल्यांनीच शिकवलं. लोक थोडी लेट कळाली पण परफेक्ट कळाली, असं त्यांनी आपल्या ट्विटमध्ये म्हटलंय. या गूढ विधानामुळे राजकीय वर्तुळात आणि सोशल मीडियावर विविध तर्कवितर्कांना उधाण आलंय. किशोरी पेडणेकर यांनी ही ट्विट नेमकं कुणासाठी केलं याबाबत कोणतीही स्पष्टता त्यांनी दिलेली नाहीये. मात्र त्यांच्या या विधानामुळं अनेक प्रश्न उपस्थित झाले. हे ट्विट त्यांच्या राजकीय पक्षातील सहकाऱ्यांसाठी आहे की वैयक्तिक अनुभवावर आधारित आहे की हे कोणावर तरी अप्रत्यक्ष टीकेचं सूचक विधान आहे, याबाबत नेटकऱ्यांमध्ये जोरदार चर्चा सुरू झाली आहे. किशोरी पेडणेकर या शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाच्या ज्येष्ठ नेत्या असून मुंबईच्या महापौर पदावर त्यांनी 2019 ते 2022 या काळात काम केलं होतं. त्यांच्या कार्यकाळात कोविड-19 संकटाचं व्यवस्थापन आणि त्यानंतरच्या काही घोटाळ्यांशी संबंधित आरोपांमुळं त्या सातत्यानं चर्चेत राहिलेत. या पार्श्वभूमीवर त्यांचं हे ट्विट राजकीय संदर्भात असल्याची शक्यता अनेकांनी व्यक्त केली आहे. दरम्यान किशोरी पेडणेकर यांनी या ट्विटरवर अद्याप कोणतंही स्पष्टीकरण दिलेलं नाही. यापूर्वीही त्यांनी सोशल मीडियावर अशा प्रकारची विधानं करून चर्चा निर्माण केली होती. आता या ट्विट मागचं खरं कारण काय आहे हे पाहणं औत्सुक्याचं ठरणार आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.